नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. भारतीय नायकच्या बातमीचा दणका. दलित अल्पवयीन बलात्कार सामूहिक अत्याचारच्या प्रकरणात तपास वेगाने. बारामती मधील सदर घटना आहे. दोन अल्पवयीन मुलींवर पुण्यात झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी चौथ्या आरोपीस अटक केली आहे, तर इतर अन्य दोन आरोपी या तपासात निष्पन्न झाले असून आज अखेर एकवीस तारीखपर्यंत पोलीस कोठडी असून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. या माणुसकीला काळीमा फासणारी या घटनेचा निषेधार्थ Republican Party of India Athawale गटाच्या वतीने व भाजप अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने पोलीस डी वाय एस पी व ॲडिशनल एस पी यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना सक्षम.